Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत.
अरहं सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि.
मी सैफन नदाफ. आपण पाहत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हरपल आपके साथ. भारतीय बौद्ध महासभा शाखा साईनाथ वाडी, ऐरोली येथे वर्षावास प्रवचन मालिका समारोप करण्यात आली.
स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. अहं वंदामि धूर्तो.
जगदवंद्य जगद्गुरु महाकरुणी भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या आचारांना आणि त्यांच्या विचारांना माझा पंचांग प्रणाम.
माहिती आहे, फक्त धम्माच्याच बाबतीत नाही की मानवाच्या विकासासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, जो आपला समाज आहे आपल्या समाज विकासासाठी आपण काय केलं पाहिजे, आपला समाज कुठल्या दिशेने आहे, या गोष्टीवर जोपर्यंत आपण लक्ष देत नाही तोपर्यंत आपल्या समाजाचा विकास होणार नाही. छोट्या छोट्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण हे कार्यक्रम तर करतच असतो.
बोलून गेले. हे सर्व जुने आणि जाणते कार्यकर्ते आहेत की नवी मुंबईमध्ये जसे आले तसे तळमळीने धम्मकार्यामध्ये सहभागी असणारे आहेत. भूषण कासारे भाऊ तर नेहमीच मला भेटतच असतात आणि त्यांचा माझा जयभीम होतच असतो. तसंच माझ्या सावंताई इथे बसलेले आहेत, माझ्या सर्व महिला इथे बसलेल्या आहेत शांतीदूत विहारामधल्या. आणि मी एकच सांगू इच्छिते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संकल्प केलेला आहे तो संकल्प खरंच आपण पुढे नेत आहोत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.